हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? चला तर आज आपण खूप सुंदर अशी तुम्ही ओळखणार नाही कशाचे लाडू आहेत, एवढी सुंदर लाडूची रेसिपी आणली आहे. बघू शकता किती सॉफ्ट झाले आहेत अगदी. मला नाव सांगायचं आहे कशाचं आहे ते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. त्यासाठी बघा मी बेसन पीठ घेतलं आहे 1 किलो. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण गोड कुठलाही पदार्थ बनवताना मीठ टाकलं की त्याची चव द्विगुणित होते. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेणार आहोत. घट्ट मळून घ्यायचं आहे, कणिक मळतो तसं नाही, त्याच्यापेक्षा घट्ट. हे बघा अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. बघा खूप सुंदर होतात लाडू, अगदी तुम्ही केले ना तर कोण म्हणणार पण नाही कशाचे आहेत. त्यानंतर मी 10-15 मिनटं झाकून ठेवलं होतं. त्यानंतर हे बघा असे छोटे छोटे गोळे केले आहेत, ते मी आता लाटून घेणार आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की काही ठिकाणी दामट्याचे लाडू म्हणतात, काही ठिकाणी पुरीचे लाडू म्हणतात. ही रेसिपी आहे बघा. अशा प्रकारे आपण लाटून घ्यायचं आहे, मध्यम लाटायचं आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे बघा अशा प्रकारे लाटायचं आहे. खूप सुंदर लाडू होतात, कोण म्हणणार पण नाही की तुमचे पुरीचे लाडू किंवा दामट्याचे लाडू आहेत. अगदी बुंदीचे लाडू असे दिसतात बघा. हे बघा अशा प्रकारे आपण लाटून घ्यायचे आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही. मी सगळे लाटून घेतले आहेत बघा. त्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आपण अगोदर तेल कडकडीत गरम करणार आहोत आणि नंतर आपण मध्यम गॅसवर छान अशा पुऱ्या तळून घेणार आहोत. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच मिळेल. खूप सुंदर हे बघा किती छान पुऱ्या आपल्या फुलत आहेत अगदी. तुम्ही जर मध्यम लाटलं तर अशा फुलतात, जास्त पातळ लाटल्या तर फुलत नाही. त्यामुळं मध्यम लाटायचं, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. हे बघा किती छान पुरी आपली फुलली आहे, बघू शकता आपण. आणि रंग पण छान आला आहे. दुसरी पण बघा मी एक दाखवते. छान अशा आपल्या पुऱ्या फुलल्या आहेत बघा. अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेत आहे आणि तळून झाल्यानंतर त्या थंड झाल्या की आपण त्या कुस्करून घेणार आहोत. बघा किती सुंदर झाली आहे पुरी. हे बघा सर्व पुऱ्या मी तळून घेतल्या आहेत आणि थंड झाल्यानंतर आपण त्या चुरून घेणार आहोत. अगोदर हाताने त्याचे तुकडे करायचे आहेत.
आणि नंतर आपण तुकडे केल्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला कसं जाड पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही फिरवून घेतलं तरी चालेल. मी बघा असं थोडंसं जाडच ठेवते, म्हणजे छान असे लाडू बुंदीच्या लाडूसारखे लाडू दिसतात. सर्व मी बारीक केले. त्यानंतर मी 2 फुलपात्रे म्हणजे अर्धा किलो मी साखर घातली आहे. साखर जास्त घातली नाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड करू शकता. आणि 1 ग्लास पाणी टाकलं आहे. छान असं आपल्याला एक तारी पाक आणायचा आहे. बघा अशा प्रकारे बघू शकता आपण. तुम्ही जर पाणी जास्त टाकलं तर साखर विरघळायला आणि पाक तयार व्हायला खूप वेळ लागतो, म्हणून शक्यतो पाणी कमीच घालायचं आहे पाकाला. छान बघा आपला तार अशी पडली पाहिजे आपण टाकताना. तुम्हाला दाखवते बघा, मी पाण्यामध्ये पण दाखवते. पाण्यामध्ये अशी गोळी तयार झाली पाहिजे, म्हणजे आपला पाक पूर्ण हे बघा अशा प्रकारे गोळी तयार झाली पाहिजे, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये मी केशरी रंग टाकणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तुम्ही नाही टाकलं, स्किप केलं तरी चालेल. खायचा रंग आहे हा. छान असं हलवून घ्यायचं आहे. आपण गॅस येथे बंद करणार आहोत आणि नंतर आपण छान ते रंग मिसळला की गॅस बंद करून नंतर आपण त्यामध्ये जे आपण हे केल्या होत्या पुरी बारीक केल्या होत्या त्या आपण टाकून घेणार आहोत. खूप सुंदर होतात, अगदी तुम्ही कोणी म्हणणार पण नाही की हे दामटेचे किंवा पुरीचे लाडू आहेत, एवढे सुंदर होतात. अगदी छोट्या म्हणजे बारीक बुंदीच्या लाडूसारखे दिसतात. चला तर मग पटकन रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. हे बघा छान मी मुरायला ठेवलं होतं. त्यानंतर वेलची पावडर टाकली आहे. वेलची पावडर शेवटी टाकायची म्हणजे त्याचा वास छान राहतो. आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. वेलची पावडर टाकल्यानंतर छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे आपली वेलची पावडर लागेल. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी इथे काजू, बदाम, पिस्ते टाकले आहेत आणि त्यानंतर हे टाकलं आहे. छान असं आपण ते एकत्र करून घ्यायचं आहे. पुन्हा चारोळे टाकले आहेत. त्यानंतर आपण किसमिस पण टाकणार आहोत, म्हणजे मनुके जे मी घरीच बनवलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे छान हलवून घ्यायचं आहे आणि हलवल्यानंतर जेवढा तुम्हाला छोटा मोठा लाडू हवा आहे तसा लाडू तुम्ही वळवू शकता. हे बघा किती सुंदर झाले आहेत आपले पुरीचे लाडू किंवा दामटेचे लाडू. पण बघताना असे वाटेल की बुंदीचेच लाडू आहेत. हे बघा किती सुंदर. मी पूर्ण एक दिवस ठेवलं होतं पाकामध्ये. दुसरा पण लाडू मी तुम्हाला वळून दाखवते बघा. म्हणजे छान मुरलं जातं आणि लाडू पण छान होतात, चव पण सुंदर लागते. गोड तुम्ही तुमच्या प्रमाणात जेवढं तुम्हाला गोड हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही साखर टाकू शकता. मी इथे 1 किलोला अर्धा किलो साखर टाकली आहे. हे बघा किती सुंदर झाले आहेत आपले पुरीचे किंवा दामट्याचे लाडू. अशा प्रकारे करून बघा आणि कसे झाले मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती सुंदर अगदी बुंदीचाच लाडू दिसतोय की नाही. चला तर मग पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट करा. हाईप करायला अजिबात विसरायचं नाही आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye.